नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पोलीस शिपाई, SRPF, karagruh police, batsman police, वाहन चालक पोलीस या सर्व पदांसाठी जी काही पुरुष उमेदवारांसाठी मैदानी चाचणी असते व त्यामध्ये कोणकोणते इव्हेंट असतात व त्यासाठी किती मार्क असतात याविषयी एक सविस्तर माहिती देण्याचा मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर पोलीस शिपाई यासाठी ग्राउंडमध्ये 1600 मीटर रनिंग ही 20 मार्कांसाठी असते. त्यानंतर 100 मीटर रनिंग ही 15 मार्कांसाठी असते व गोळाफेक हा 15 मार्कांसाठी असतो. तर एकंदरीत पाहिलं तर पोलीस शिपाई या पदासाठी एकूण 50 गुणांचं हे ग्राउंड होत असतं. त्यानंतर SRPF म्हणजे राज्य राखीव पोलीस यासाठी 5 किलोमीटर रनिंग ही 50 मार्कसाठी असते, 100 मीटर रनिंग ही 25 मार्कसाठी असते व गोळाफेक हा 25 मार्कांसाठी असतो. SRPFसाठी एकूण 100 मार्कांचं ग्राउंड होत असतं व त्यानुसार मेरिट लिस्ट ही लावली जाते. त्यानंतर कारागृह पोलीस. कारागृह पोलीससाठी 1600 मीटर रनिंग ही 20 मार्कांसाठी असते, 100 मीटर रनिंग ही 15 मार्कांसाठी असते व गोळाफेक हा 15 मार्कांसाठी असतो. कारागृह पोलीस यासाठी एकूण 50 गुणांचं हे ग्राउंड होत असतं व त्यानुसार मेरिट ही लावली जाते. त्यानंतर वाहन चालक पोलीस म्हणजे ड्रायव्हर, तर यासाठी 1600 मीटर रनिंग ही 30 मार्कांसाठी असते व गोळाफेक हा 20 मार्कांसाठी असतो. वाहन चालक पोलीस यासाठी फक्त 2 इव्हेंट असतात व त्यांचं जे टोटल असतं ग्राउंड हे 50 गुणांचं असतं. त्यानंतर batsman police यासाठी 1600 मीटर रनिंग ही 20 गुणांसाठी असते. त्यानंतर 100 मीटर रनिंग जी असते ती 15 मार्कसाठी असते व गोळाफेक हा 15 मार्कांसाठी असतो. एकंदरीत जर पाहिलं तर batsman police यांचं ग्राउंड देखील हे 50 गुणांचं असतं. तर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कोणत्या पदासाठी कशा प्रकारचं पुरुष उमेदवारांसाठी ग्राउंड असतं व त्यासाठी किती मार्क असतात याविषयी माहिती देण्याचा मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.